लोकनेते प्राध्यापक शरद पाटील महाविद्यालय मिरज इथं दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबर रोजी व्याख्यानाचे आयोजन. यशवंत शिक्षण संस्था सांगली कुपवाडचे माजी चेअरमन आणि ज्येष्ठ समाजवादी लोकनेते माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्या द्वितीय स्मृती दिनानिमित्त दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबर रोजी या तीनही दिवशी शरद व्याख्यानमालेचं आयोजन लोकनेते प्राध्यापक शरद पाटील महाविद्यालय मिरज इथं करण्यात आलेले आहे. या व्याख्यानमालेअंतर्गत प्रथम पुष्प दिनांक सत्तावीस रोजी सकाळी दहा वाजता माजी प्राचार्य आणि ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर टी एस पाटील हे शांतता आणि अहिंसा आधुनिक संघर्षामध्ये गांधीवादी दृष्टिकोन या विषयावर आपले विचार मांडणार आहेत. दिनांक अठ्ठावीस रोजी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी संमेलन अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांचे पुरोगामी चळवळीची दिशा व दशा या विषयावर व्याख्यान संपन्न होणार आहे. तर तिसरे पुष्पांतर्गत भारतीय राज्यघटनेची पंच्याहत्तर वर्ष या विषयावर ज्येष्ठ विचारवंत व घटनेचे अभ्यासक आणि शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथील महात्मा गांधी अध्यासनाचे माजी अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अशोक चौसाळकर यांचं व्याख्यान संपन्न होणार आहे. प्राध्यापक शरद पाटील यांच्या विचारांचा जागर समाजामध्ये नियमितपणे व्हावा या हेतूने या व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या तीनही व्याख्यानांचा लाभ समाजातील सर्व घटकांनी घ्यावेत, तसेच प्राध्यापक शरद पाटील यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व व्यक्तींनी या प्रसंगी उपस्थित राहून सरांच्या प्रती आपला स्नेह व्यक्त करावा, असं आवाहन महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर प्राध्यापक एस बी गायकवाड यांनी केले आहे. ही सर्व व्याख्याने लोकनेते प्राध्यापक शरद पाटील महाविद्यालय मिरज इथं दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता संपन्न होणार आहे.